नंदी देवा आज सजलास किती छान, नंदी देवा आज सजलास किती छान. आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान. नंदी देवा आज सजलास किती छान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान. देवा तुझी शिंगे किती सुंदर डौलदार, पाठीवरी रेशमी झूल शोभे फार. देवा तुझी शिंगे किती सुंदर डौलदार, पाठीवरी रेशमी झूल शोभे फार. तुझा सारा साज पाहून वाटे समाधान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान. नंदी देवा आज सजलास किती छान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान. शिंगाना शिंगोट चौरंग ऐट रे निराळा, मटक्या शोभोनी दिसती तुझी या कपाळा. शिंगाना शिंगोट्या चौरंग ऐट रे निराळा, मटक्या शोभोनी दिसती तुझी या कपाळा. गळा घुंगर माळा देवा मस्त तुझी शान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान. नंदी देवा आज सजलास किती छान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान. वाद्या संगे मिरवणूक काय वर्णू माझ्या, घरोघरी भक्ती भावे होई तुझी पूजा. वाद्या संगे मिरवणूक काय वर्णू माझ्या, घरोघरी भक्ती भावे होई तुझी पूजा. पुरणपोळीच्या जेवणाने होई रे सन्मान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान. नंदी देवा आज सजलास किती छान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान. आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान, आज तुझा पोळा भक्त गाती रे गुणगान. धन्यवाद.